ओम श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण बोध. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, मनुष्य प्राण्यात सूर्योदय होईपर्यंत अंथरुणावर पडून राहणे उचित नाही. कारण सूर्योदय होण्याचे पूर्वी एक प्रहर रात्रीस सूर्यनारायणांचे व दैत्यांचे तुंबळ युद्ध होऊन ऐंशी हजार दैत्यांचा वध करून सूर्य उदय पावतो आणि ते मृत दैत्यही पुन्हा जिवंत होतात. ह्याकरिता प्रहर रात्र बाकी राहिली म्हणजे मनुष्य प्राण्याने उठून दीनदयाळ परमेश्वराचे ध्यान व भजन करावे आणि अरुणोदयाच्या वेळी स्नान करून श्री सूर्यनारायणास अर्घ्य प्रदान देऊन नमस्कार करावा व पितृदेवतेचेही तर्पण करावे.